हॅलो, नमस्कार. मी गौरी, गौरीज मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
आज आपण आपल्या किचनमध्ये आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी आवडता प्रसाद म्हणजेच उकडीचे मोदक बनवणार आहोत. हे मोदक आपण तांदळाच्या पिठीपासून बनवणार आहोत आणि पिठी कशी शिजवायची, कसं पीठ बनवायचं हेही आपण इथं बघणार आहोत. तसेच हे मोदक खायला खूप टेस्टी लागतात आणि अगदी मऊसूत हे मोदक बनून तयार होतात. तुम्ही बघू शकताय किती छान मोदक झालेले आहेत. आता आपण पहिल्यांदा जे मोदकासाठी जे सारण हवं आहे ते बनवून घेऊया. आता सारण बनवताना कढईमध्ये 2 चमचे तूप टाकायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा खसखस टाकायची आहे. तुपामध्ये खसखस व्यवस्थित भाजली गेली की सारण खूप छान लागतं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये 1 वाटी ओला नारळ घालायचा आहे. हा ओला नारळ तुम्ही खिसूनही टाकू शकता किंवा असा बारीक करून टाकला तरीही चालतो. आता नारळ घातल्यानंतर हे आपल्याला 2 मिनिटं व्यवस्थित परतवायचं आहे आणि मगच ह्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. आता हा खोबऱ्याचा खीस मी व्यवस्थित परतवून घेतला आहे. याच्यामध्ये मी 1 वाटी गूळ घातला आहे. गूळ घातल्यानंतर हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि हे सारण व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता 2 ते 3 मिनिट झालं आहे. तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे वितळला गेला आहे आणि त्याचं पाणीही कमी झालं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर टाकायची आहे आणि त्याचबरोबर पिस्ता आणि बदामाचे कॅपही टाकायचे आहेत. आणि इथं जायफळही मी खिसून टाकलं आहे. जायफळ घातल्यामुळे मोदकांना अजून खूप छान टेस्ट येते. आता हे सर्व टाकल्यानंतर हे सारण पुन्हा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि अगदी 2 ते 3च मिनिटं शिजवून आपण गॅस बंद करून घेणार आहोत. सारण व्यवस्थित शिजलं गेलं आहे. आता हे सारण थंड होतंय तोपर्यंत आपण जे मोदकासाठी पारी बनवायसाठी पीठ लागतं ते बनवून घेऊया. आता कढईमध्ये 1.25 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये चिमूटभर असं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर चव खूप छान लागते आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचं आहे. ह्या पाण्याला चांगली खळखळून उकळी आली की ह्याच्यामध्ये 1 वाटी पीठ टाकायचं आहे. हे तांदळाचं पीठ आहे. इंद्रायणी तांदूळ मी दळून आणला होता, त्याचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. ज्यावेळी तुम्ही उकडीचे मोदक बनवाल त्यावेळी आंबेमोहर तांदूळ किंवा इंद्रायणी तांदूळ दळून आणा, त्याची पारी खूप छान लागते.
तर अशा पद्धतीने पाण्यामध्ये पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या पिठाला 2 ते 3 मिनिट वाफ द्यायची आहे. पीठ जर व्यवस्थित शिजलं गेलं तर पिठाला चिरा पडत नाहीत, त्यामुळे पीठ व्यवस्थित शिजणं खूप महत्त्वाचं आहे. एक वाटी पिठासाठी इथं आपल्याला 1.25 वाटी पाणी घ्यायचं आहे. पाणी जर तुम्ही प्रमाणात घेतलं तर हे पीठही व्यवस्थित मळलं जातं. तर अशा पद्धतीने 2 ते 3 वेळा वाफ काढायची आहे आणि हे गॅस बंद करून घ्यायचं आहे. आता 2 ते 3 वेळा मी वाफ काढली आहे, मी गॅस बंद करत आहे. आता हे पीठ काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि आपण जसं कणिक मळतो त्या पद्धतीने हे पीठ एकदा मळून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठामध्ये गाठी वगैरे काय असतील तर त्या मळल्या जातील. तर तुपाचा हात घेऊन हा आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. भाकरीला आपण जसं पीठ मळतो त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ व्यवस्थित शिजलं आहे का नाही हे बघण्यासाठी इथं एक ट्रिक आहे. ह्याचा एक गोळा घ्यायचा आहे, गोळा बनवायचा आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने बोट प्रेस करायचं आहे. बोट प्रेस केल्यानंतर जर साईडने चिरा पडल्या नाहीत तर समजून जायचं की पीठ व्यवस्थित शिजलं गेलं आहे. तर हे पीठ व्यवस्थित शिजलं गेलं आहे. तर आता एक गोळा घेऊन पीठ लावायचं आणि त्याची पारी लाटून आपल्याला घ्यायची आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, या पद्धतीची मध्यम अशी पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता पारी लाटून घेतली आहे. आता मोदकाला कळ्या पाडताना जे अंगठ्या शेजारचं बोट आहे ते आतल्या साईडनं घ्यायचं आहे आणि बाकीची 2 बोटं बाहेरच्या साईडनं अशी प्रेस करायची आहेत. या पद्धतीने आपल्याला कळ्या पाडायच्या आहेत. खूप छान कळ्या पाडल्या जातात. आता कळ्या पूर्णपणे काढून झाल्यानंतर त्याच्यामध्ये सारण टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने पूर्ण कळ्या एका जागी घेऊन हा मोदक वळून घ्यायचा आहे. मोदक वळून झाल्यानंतर ज्या आपण मोदकाला कळ्या पाडल्या होत्या त्या अशा बोटाच्या साहाय्याने चिमटवून घ्यायच्या आहेत, म्हणजे मोदक अजून छान दिसतात. तर आता मोदक बनवून झाला आहे. अशाच पद्धतीने बाकीचेही मोदक बनवून घेतले आहेत. आता मोदक वाफवण्यासाठी कढईमध्ये स्टँड ठेवून पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तोपर्यंत मी बाकीचेही मोदक बनवून घेतले आहेत. खूप छान मोदक झालेले आहेत. आता हे मोदक चाळणीमध्ये आपल्याला वाफवण्यासाठी ठेवायचे आहेत. थोडेसे दूर दूर मोदक आपल्याला ठेवायचे आहेत, जेणेकरून ते एकमेकांना चिकटले जाणार नाहीत. आता ह्या मोदकांच्या वरतून आपल्याला मी 2 चमचे दुधामध्ये 10 ते 12 केशर काड्या भिजत घातल्या होत्या, त्या आपल्याला थोड्या थोड्या वरतून अशा टाकायच्या आहेत.
केशराचं दूध मोदकांच्या वरतून टाकल्यानंतर खूप छान फ्लेवर येतो. मोदक खायला खूप टेस्टी लागतात आणि दिसायलाही खूप आकर्षक दिसतात. आता आपल्याला हे मोदक 15 ते 20 मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत. जास्त वेळ मोदक वाफवायचे नाहीयेत, नाहीतर ते वातड होतात. अगदी 15 ते 20 मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत आणि मग गॅस बंद करायचा आहे. आता 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत. मोदक वाफवून तयार झालेले आहेत. मी दाखवते तुम्हाला. तुम्ही बघू शकताय किती छान मोदक झालेले आहेत. तर मोदक गरम गरम असतानाच आपल्याला काढून घ्यायचे आहेत, नाहीतर ते चाळणीला चिटकू शकतात. तर आजची ही मोदकाची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.